जय श्रीराम मित्रांनो, मी प्रसाद. मित्रांनो, यूट्यूब चॅनलला नवीन असाल, लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. मराठी माणूस आहे, सपोर्टसुद्धा करा मित्रांनो. तर मित्रांनो, आज आमच्या गावात दत्त जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर भरवलं होतं. तर मी कामावरून येऊन रक्तदान करायला गेलो. मित्रांनो, तुम्ही पण रक्तदान करत जावा. रक्तदान हेच श्रेष्ठ दान आहे. रक्तदान केल्यानंतर आम्ही सर्वांनी फोटो काढले. रक्तदान केल्यानंतर मी मित्रांपाशी गेलो. मित्रांनो, दिवसभर काम करून मित्रांच्या जाण्यात मजाच वेगळी असते. मित्रांमध्ये बोलणं झाल्यानंतर संध्याकाळी जेवणाला जायचं ठरलं. तर आम्ही संध्याकाळी लवकर आवरून फलटणला आलो आणि पद्मावती हॉटेलला गेलो. तिथे गेल्यानंतर आम्ही स्पेशल तंदूर मसाला चिकन थाळी मागवली. तर मित्रांनो, तुम्ही पण या जेवण करायला. जेवण झाल्यानंतर आम्ही घरी निघालो. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा. जय श्रीराम.